नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. प्रवासी दिन उत्साहात साजरा. रथसप्तमीनिमित्त ग्राहक पंचायत व बारामती RTO कार्यालय आणि भिगवण पोलीस ठाणे तसेच इंदापूर ST depot यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे सोलापूर महामार्गावर ST प्रवाशांचे स्वागत करीत प्रवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. गुलाबपुष्प देऊन करण्यात आलेल्या स्वागताने STचे प्रवासी भारावून गेले. नागरिकांनी खाजगी वाहतुकीऐवजी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा पर्याय स्वीकारावा तसेच सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारावी यासाठी ग्राहक पंचायत पुणे यांच्या वतीने हा कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी बारामती RTO Shri Vishal Nazirkar, Bhigwan police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील, ग्राहक पंचायतीचे राज्य सचिव ॲडव्होकेट तुषार झेंडे पाटील, पुणे जिल्हा संघटक दिलावर तांबोळी, इंदापूर तालुका अध्यक्ष राजेंद्र निंबाळकर, संघटक आबासाहेब निंबाळकर, संसर भवानीनगर अध्यक्ष गणेश गुप्ते, इंदापूर तालुका महिला अध्यक्षा अर्चनाताई सपकळ, नंदकुमार तावरे, मनोज उदावंत, भिगवण व्यापारी प्रतिनिधी श्रीकांत गायकवाड, वाहतूक नियंत्रक सोमनाथ कुडाळ, खरेदी विक्री संघाचे संचालक अमोल भोयटे, भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते मनोजजी पवार यावेळी उपस्थित होते. व्यापारी प्रतिनिधी औदुंबर हुलगे, तात्यासाहेब बंडगर, ग्राहक पंचायतीच्या सचिव नाजिया सय्यद, पूनम गुप्ते, दादासाहेब भोंगळे यांनी प्रवाशांना गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. पुणे सोलापूर महामार्गावर ST buses थांबवून चालक आणि कंडक्टर यांचा फेट्या बांधून सत्कार करीत बसमधील प्रवाशांना पाण्याची बॉटल तसेच तिळगुळ देत गुलाबपुष्प देऊन प्रत्येकाचे स्वागत करण्यात आले. देशातील नागरिकांनी सार्वजनिक व्यवस्थेचा लाभ घेतल्यास अपघाताचे प्रमाण कमी होण्यास मदत होणार असल्याचे नाझीरकर यांनी सांगितले. सार्वजनिक वाहतुकीचा अवलंब केल्याने अपघाताचे प्रमाण, हवेतील प्रदूषण आणि नागरिकांचा आणि शासनाचा आर्थिक फायदा होणार असल्याचे वक्तव्य ॲडव्होकेट तुषार झेंडे पाटील यांनी केल्याची माहिती ग्राहक पंचायतीचे इंदापूर तालुका उपाध्यक्ष शत्रुघ्न घाडगे यांनी दिली. यावेळी भवानीनगर परिसरात देखील बसेस थांबवून बसेसमधील महिला ड्रायव्हर, कंडक्टर यांचा देखील सत्कार ग्राहक पंचायतीच्या वतीने करण्यात आला.
असेच नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.